तू खूप वेगळी आहेस. तू खूप वेगळी आहेस. डोळे मिटून जेव्हा स्वतःला शोधशील तेव्हा कळेल तू खूप खास आहेस. डोळे मिटून जेव्हा स्वतःला शोधशील तेव्हा कळेल तू खूप खास आहेस. आयुष्य म्हणजे आपल्याला हवं ते मिळवण्यासाठी करावा लागणारा प्रवास आहे. आयुष्य म्हणजे आपल्याला हवं ते मिळवण्यासाठी करावा लागणारा प्रवास आहे. मग प्रवासात कधी दरी, कधी पर्वत, कधी वादळ तर कधी वाळवंट आहे. कधी ऊन तर कधी मुसळधार पाऊसही आहे. कधी गालिचे तर कधी काट्यांची फौज आहे. पण नजर लक्षावर असेल तर प्रवास हा एक मौज आहे. अशा असंख्य लक्ष्यांची तुझी आस आहे. डोळे मिटून जेव्हा स्वतःला शोधशील, डोळे मिटून जेव्हा स्वतःला शोधशील तेव्हा कळेल तू खरंच खूप खास आहेस. तेव्हा कळेल तू खरंच खूप खास आहेस.